updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी बाभुळगाव येथे काँग्रेसचा जनआक्रोश मोर्चा. बाभुळगाव, जिल्हा यवतमाळ. बाभुळगाव तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने शेतकऱ्यांच्या न्यायहक्कासाठी शेतकरी जनआक्रोश मोर्चा चे आयोजन करण्यात आले. या मोर्चाचे नेतृत्व माजी शिक्षणमंत्री व आदिवासी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष वसंत पुरके यांनी केले. या मोर्चात आमदार बाळासाहेब मांगरुळकर, यवतमाळ विधानसभा क्षेत्र, प्रफुल्लभाऊ मानकर, जिल्हाध्यक्ष, काँग्रेस कमिटी यवतमाळ, कृष्णाजी कडू, डॉक्टर रमेश महानूर, बंडूभाऊ कापसे, तसेच मोहन बनकर, अध्यक्ष, बाभुळगाव तालुका काँग्रेस कमिटी, मुकेश देशमुख, सौ. वर्षाताई निकम, राजू निवळ, पांडुरंगजी लांडगे, प्रकाशजी छजेड, बालू जगताप, मनमोहन भोयर, दिनेश गुल्हाने, यादवराव घुरडे, अतुल देशमुख, अतुल राऊत, अमोल कापसे, राजू पत्रे, कदारभाई, रितेश भुरुट, अमेय घोडे, महेंद्र घुरडे, राजू पोटे, अंकुश मुन्नेश्वर आदींसह तालुक्यातील व शहरातील शेकडो काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले. मोर्चातील प्रमुख मागण्या: बाभुळगाव तालुक्यात संपूर्ण ओला दुष्काळ घोषित करून प्रति हेक्टरी 50,000 रुपयांची मदत तात्काळ जाहीर करावी. शेतकऱ्यांची चालू व थकीत कर्जे विनाअट माफ करण्यात यावीत. कापूस 10,000 रुपये, सोयाबीन 7,000 रुपये आणि तूर 9,000 रुपये प्रति क्विंटल दराने खरेदी करण्यात यावी. परदेशातून येणाऱ्या कापूस व धान्य आयातीवर बंदी घालण्यात यावी. वन्यप्राण्यांमुळे होणाऱ्या पिकांच्या नुकसानीसाठी भरपाई देण्यात यावी किंवा संबंधित विभागाने योग्य उपाययोजना करावी. शेतीपंपांना तात्काळ वीज जोडणी देण्यात यावी आणि 24 तास अखंडित वीजपुरवठा सुनिश्चित करण्यात यावा. पांदन रस्त्यांचे सर्वेक्षण डिसेंबरपूर्वी पूर्ण करून रस्ते मोकळे करण्यात यावेत. निराधार व श्रावणबाळ योजना पुन्हा जुनी पद्धतीने सुरू करून थकीत रकमेचे वितरण करण्यात यावे. रोजगार हमी योजनेतील घरकुल व विहिरींच्या लाभार्थ्यांना तात्काळ निधी देण्यात यावा. बांधकाम कामगार किट वाटप केंद्र तालुक्याच्या मुख्यालयातच सुरू करण्यात यावे. बाभुळगाव तालुक्यात MIDC मंजूर करून स्थानिक तरुणांना रोजगार उपलब्ध करून द्यावा. महिला बचत गटांची कर्जमाफी करण्यात यावी. लाडक्या बहिणी योजनेचे लाभ पुन्हा सुरू करण्यात यावेत. या मोर्चातून शेतकऱ्यांच्या अडचणी, दुष्काळग्रस्त परिस्थिती आणि शासनाच्या उदासीन धोरणांविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी शासनाने तात्काळ मागण्या मान्य न केल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा दिला.